नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे आणि परिसरात जोरदार पावसामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. प्रशासनाकडून वारंवार चेतावणी दिली जात असताना सुद्धा काही तरुण नदीपात्राच्या किनाऱ्यावर सीमाभिंतीवर बसताना दिसत आहेत. अशा बेजबाबदार वर्तनामुळे त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. काही घटना घडल्यानंतर प्रशासनाला दोष दिला जातो, मात्र या प्रकारावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करणं आवश्यक असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.